नमस्कार मंडळी, Reshma's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मन्चुरीयन सगळ्यांना फार खावेसे वाटतात, त्यातल्या त्यात ते गिरवीतले असले तर फार सुपर टेस्टी लागतात. परंतु हेल्थसाठी पाहायला गेलं तर तळलेलं खायला नको वाटतं, म्हणून आज बिना तळलेले मन्चुरीयन बनवलेत मी, आणि तेही गिरवीतले. अगदी साधी सोपी सरळ रेसिपी आहे. चला तर मग रेसिपी पाहूयात. त्यासाठी एक मीडियम आकाराचा कोबी घेतला, एक चमचा बेडगी मिरची पावडर रंगासाठी, अद्रक लसूण घेतलंय ठेचून असं, एक शिमला मिरची, एक गाजर घेतलंय आणि एक कांदा आणि हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. सोया सॉस घेतलेला आहे, 2 टीस्पून इतका वापरणार आहोत. रेड चिली सॉस ही 2 टीस्पून. हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता या चॉपर कटिंगमध्ये आपण सगळा कोबी घालून असा बारीक कट करून घेणार आहोत. अगदी फाईन असा बारीकच घ्यायचा. तुमच्याकडे हे जर मशीन नसेल तर तुम्ही सुरीनेही छान असा हा कोबी बारीक करून घेतला किंवा किसून घेतला तरीही चालेल. दाखवते कसा अगदी बारीक फाईन झालेला आहे. या पद्धतीचा अगदी बारीक झालेला हवा. आता एक गाजर घेतलं, तेही असं बारीक कट करून घेतलेलं आहे. सगळा कोबी एका मोठ्या पसरत भांड्यामध्ये घ्यायचा आणि याच्यावरती जे किसून घेतलेलं गाजर आहे ते घालून घ्यायचं. तुम्हाला अजून कोणत्या जर भाज्या आवडत असतील ना तरीही यात ॲड केल्या तरीही चालतील. मी माझ्याकडे कोबी आणि गाजर होतं म्हणून तेच यूज केलेलं आहे. सगळा गाजर काढून घेतलं, यावर कोबीही सगळा पूर्ण घेतलेला आहे मी बारीक कट करून. आता यामध्ये घालायचे बाकीचे इंग्रेडियंट्स बघूयात. 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातली, 1 टीस्पून अद्रक लसूण इथे घातले आणि 1 टीस्पून गिरवीत वापरणार आहोत, त्यामुळे 2 टीस्पून इतकं अद्रक लसूण क्रश करून घेतलेला हवा आहे आपल्याला. लाल तिखट हे तिखटासाठीच होतं, ते एक अर्धा टीस्पून घातलेलं आहे. सोया सॉस 1 चमचाभर घातलेला आहे. रेड चिली सॉस ही 1 चमचाभर इथे घालून घ्यायचा. 1-1 टीस्पून इथे घालून घ्यायचं आणि 1-1 टीस्पून गिरवीत वापरणार आहोत, म्हणूनच म्हटलं 2-2 टीस्पून लागेल हे. आता या ठिकाणी मी मोठे 2 टीस्पून इतकं कॉर्नफ्लॉवर यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. 3 टीस्पून ॲक्च्युली कॉर्नफ्लॉवर आणि मैदा लागणार आहे, परंतु इथे आपण 2-2 टीस्पून असं घेतलेलं आहे. पहिल्यांदा पाहायचं किती पीठ घट्ट होतंय पातळ, त्या हिशोबाने आपण हे घालायचं आहे. तर मी इथे 2 टीस्पून मैदा, 2 टीस्पून कॉर्नफ्लॉवर आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे.
आता अगोदर कोबीला जितकं पाणी सुटलेलं आहे ना तेवढ्या पाण्यातच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. वरून घातली हिरवीगार अशी कोथिंबीर बारीक कट करून आणि जसं व्हिडिओ दाखवते तसं हाताने चोळून चोळून छान दाबून पीठ भिजवून घ्यायचं. जास्त कोरडं वाटलं तरच पाणी घालायचं, नाहीतर नाही घातलं तरीही चालेल. असं हाताने चांगलं मिक्स करत करत व्यवस्थित पीठ आणि कोबी गाजर मिक्स करून घ्यायचं. आता थोडंसं जास्त घट्टसर वाटतंय म्हणून थोडासा पाण्याचा हात घेतला मी आणि हे पीठ परत भिजवून घेतलं. हे पीठ भिजवलं की लगेचच चाळणीत थापून घ्यायचं, नाहीतर ते पातळ होईल. आता थोडंसं पीठ पातळ वाटतंय म्हणून उरलेला 1 चमचा कॉर्नफ्लॉवर मी यामध्ये ॲड करून घेतलं आणि 1 चमचा जे मैदा राहिला होता तोही यामध्ये घालून घेतलेला आहे. म्हणजे एकूण एवढ्या कोबीला 3 टीस्पून मैदा, 3 टीस्पून कॉर्नफ्लॉवर लागलेला आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अगोदरच मी चाळणीला तेल लावून ठेवलेलं आहे. त्या चाळणीत पाण्याचा हात घेऊन हे सगळं थापून घ्यायचं आहे. अगदी छान मळून घ्यायचं जेणेकरून सगळे मसाले या कोबीला व्यवस्थित लागले जातील. नाहीतर काय होईल, व्यवस्थित जर मिक्स केलं नाही तर कुठे लागले कुठे नाही असं होईल. आता चाळणीला म्हटल्याप्रमाणे अगोदरच असं तेल लावून घेतलेलं आहे. सगळं मिश्रण या चाळणीत मी घेणार आहे. फक्त हे मिश्रण थापताना पाण्याचा थोडासा हात घ्यायचा, म्हणजे मिश्रण आपल्या हाताला चिटकणार नाही. आणि असं हाताच्या मदतीने सगळं मिश्रण थापून घ्यायचं आहे. व्यवस्थित थापून घ्यायचं, सगळ्या चारी बाजूनी एकसारखं थापलं गेलं पाहिजे, तेव्हाच मन्चुरीयन कट करताना अगदी व्यवस्थित वडीच्या आकारात कट होतील. त्यामुळे व्यवस्थित दाबून घ्यायचे आणि चांगलं थापल्यामुळे हे अगदी घट्टसर आणि छान होतं. आता ह्या चाळणीला थापून घेतलं. दुसऱ्या बाजूला मी गॅसवरती पाणी उकळवत ठेवलं होतं. त्या पाणी उकळल्यावर त्याच्यावरती अशी चाळण ठेवून घेतली आणि झाकण लावून बरोबर 15 मिनिटे हे पीठ चांगलं शिजवून घ्यायचं आहे. उकळ काढून घ्यायचे आहे. आपले बिना तळलेले मन्चुरीयन आपल्याला रेडी करून घ्यायचे आहेत, त्यामुळे 15 मिनिटं अशी चांगलं याला शिजवून घ्यायचं. आता हात लावून दाखवते मी तुम्हाला, अजिबात पीठ हाताला लागत नाही, म्हणजेच आपलं हे पीठ अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. आता हे पिठाची चाळण बाजूला करून घ्यायची आणि चांगली थंड होऊ द्यायची. थंड झाल्यानंतरच याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तोपर्यंत आपण एका वाटीमध्ये 1 टीस्पून कॉर्नफ्लॉवर घेऊन पाणी घालून घेणार आहोत आणि पातळसर सरी निर्माण करून घेणार आहोत. ही कशासाठी तर गिरवीसाठी हवी आहे. तर 1 टीस्पून इतकं हे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये पाणी घालूयात आणि एक सैलसर असं बॅटर रेडी करून घेऊयात.
कॉर्नफ्लॉवर गिरवी रेडी करून घ्यायच्या अगोदरच आपल्याला हे असं पाण्यात भिजवून ठेवायचं, म्हणजे त्याच्यात लम्स तयार नाही होणार, अगदी व्यवस्थित पातळ अशी सरी आपल्याला भेटून जाईल. आता हे तयार झालं, हे बाजूला ठेवून घेऊयात. हे बाजूला ठेवून घेतलं आणि आपलं मिश्रण ही तोपर्यंत थंड झालं होतं शिजवून घेतलेलं, त्याच्या अशा वड्या पाडून घेऊयात. अशा पटकन थंड झाल्यावर छान वड्या पडल्या जातात. एका बाजूला आता मी कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये दीड पळी किटलीतली इतकं तेल घालून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की अद्रक लसूण घालून घेणार आहोत आपण. असं थोडेसे मन्चुरीयन मी 2 ते 3 वड्या याच्यामध्ये फ्राय करून घेतले होते. ते थोडेसे कधी मध्ये आधी घालण्यासाठी किंवा मुलांना असेच खायचे होते म्हणून थोडे तळून घेतले, त्यामुळे असं तेल वेगळं झाल्यासारखं दिसतंय. आता याच्यामध्ये घालून घेतलं अद्रक लसूण, कांदा बारीक चिरलेला, एक शिमला मिरची आणि एक हिरवी मिरची. हे सगळं घातल्यानंतर चांगलं क्रंची होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. हे थोडंसं चांगलं क्रंची झालं की खाताना गिरवीत खूप छान लागतं. अगदी मऊसर असं शिजवायची अजिबात गरज नाही. थोडीसं क्रंची झालं की आपल्याला बस झालं. याच्यामध्ये घालूयात आता 1 टीस्पून सोया सॉस. आता सोया सॉस घालायचा 1 teaspoon, 1 teaspoon red chilli sauce घालायचा आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 1 टीस्पूनच्या बरोबरीने मी अंदाजाने घातले. तुम्हाला जर मोजून घालायचं असेल तर बरोबर 1 टीस्पून घालायचा आणि अगदा अर्धा टीस्पूनलाही कमी एक 2-3 ड्रॉप्स टोमॅटो केचप घालायचं. खूप छान स्वाद येतो यानेही. फक्त जास्त करायचं नाही, जास्त केलं तर खूप आंबटसर गिरवी होईल आणि ती चांगली लागणार नाही, त्यामुळे अगदी थोडंसं किंचित प्रमाणात घालायचं. हे सगळं घालून घेतल्यानंतर थोडंसं परतवून घ्यायचं आणि वरून घालायचं पाणी. पाणी किती घालायचं तर आपल्याला गिरवी किती हवी आहे त्या अंदाजाने पाणी घालायचं. तर इथे मी एक मोठा ग्लास भरून पाणी वापरलेलं आहे. एवढा मोठा ग्लास पाणी मला पुरेसं वाटते म्हणून मी एक मोठा ग्लास भरून पाणी घातलं. आता पाणी घातल्यानंतर चांगली उकळी येऊ द्यायचं. उकळी आल्यानंतर जी आपण कॉर्नफ्लॉवरची सरी करून ठेवली होती ती यामध्ये घालून घ्यायची. ते पाण्याला चांगली उकळी येऊ लागली आहे. उकळी आल्यानंतर आता कॉर्नफ्लॉवर जे पाण्यात भिजवून ठेवलं होतं ते मी यामध्ये सगळं घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कॉर्नफ्लॉवर चांगलं शिजवून घ्यायचं या गिरवीमध्ये. थोडासा थिकनेस यायला लागला गिरवीला की आपण मग मन्चुरीयन घालून घेणार आहोत जे उकडून घेतले आहेत ते.
इथं छान गिरवीला उकळी आलेली आहे. थोडी हलवत हलवतच छान अशी गिरवी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. दाटसरपणाही बऱ्यापैकी आलेला आहे हिला. त्याच्यामध्ये घालूयात जे करून घेतलेले मन्चुरीयन होते त्याच्या अशा वड्या सगळ्या सोडून घेतलेल्या आहेत मी. आहेत तशाच ड्राय आहेत या, याला अजिबात फ्राय किंवा तळून वगैरे घेतलेल्या नाही आहेत, आहेत तशाच आहेत. आता या सगळ्या वड्या घालून घ्यायच्या आणि मिक्स करून झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. किती घ्यायचं या मंचुरियनच्या बॉल्समध्ये आतमध्येपर्यंत गिरवी जाईपर्यंत चांगली शिजवून घ्यायची. झाकण ठेवून 2 मिनिटापर्यंत छान अशी शिजवून घेऊयात. 2 मिनिटानंतर तयार आहेत आपले ग्रेव्ही मन्चुरीयन. अगदी टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि तळली नसल्यामुळे अगदी रुचकर आणि टेस्टी आहे. आता तळून मन्चुरीयन घेतले नाही आहे तर ते चांगले लागणार नाहीत असं नाही बरं का. करून पहा, खूप छान होतात. वाटतही नाही की हे उकडवून घेतलेले आहेत. अगदी टेस्टी असे लागते. मुलांना तर कळलंसुद्धा नाही की मी हे उकड काढून घेतलेले आहेत. प्लेटमध्ये काढूनही दाखवलेत तुम्हाला. किती दाटसर आणि छान गिरवी झालेली आहे ना. करून पहा या थंडीमध्ये आणि नक्की तुमची रेसिपी कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Bye bye.